हजारचा खरेदी आहे. किती?
साठ हजाराचं खरेदी.
साठ हजारचा खरेदी आहे. फक्त नावावर आले वापस द्यायचा म्हणजे द्यायचा.
नाही. बापरे
याला म्हणता करण.
काढा ऊन पाळ्या काढ लावायच्या, जाऊ द्या भात लावायचं काम चालू आहे.
ऊन पाळ्यानी तुम्ही ऊन काऊन पाळी खाल्ली? हा दोन मिनिटं ऐका, जेव्हा वाढलं तेव्हा खाल्लं नाही.
नाही नाही, आता आम्ही या इकून एक नाही ना, इकून तिकून
व्यवहार होईल. थांबिले थोडं. हा इकू दे त्यासले, येऊ दे ना फिरिसन.
अहो तुमच्या नावाने आले तर काय?
मार्केट मा कुठेच कमी नाही आपलं, होलसेलचे होलसेल. हा इथं होलसेल आहे.
अरे होलसेल आहे तर काय?
पैसे जास्त करा पाहिजे नाही.
सगळं पाहिजे ना,
आमचं जाऊ आतुर नव्हतं, पण आले या गोष्टी दिल्या गडायसाठी आणि तुमचा योग आमचा योग चौकाला आला व त्याच्यामुळे आम्ही एवढं उदय केले तुम्हाला.
हा, समजी राहिलं.
अक्षरशः तुम्हाला सांगत होतो. हा ते
हा मग घेतली ना वापस देत नाही, नाहीतर नंतर पाच हजार दंड असतो आपल्याकडं.
नाही नाही बरोबर आहे, जाऊ द्या बद्दल आता आम्ही माफ
हा नाही, माझं कामच तसं आहे. मी ओरिजिनल म्हणतो, ओरिजिनल मध्ये सांगू राहिलो मी. मी पाच हजार तोट्याने देऊन टाकतो.
आम्ही वाटलं ऐका ना, आम्ही वाटलंच तुमची माफी मागवतो.
हा
काय सांगायचं आता?
बरं दादा दोन मिनिटं, मी पन्नास वरून सांगितले, तुम्ही दिले नाही बरोबर.
तुम्ही आहे कारण का बैल पण
किती थकलं थोडं आहे,
हा, बरोबर आहे.
असं आहे ना.
किती थकलं थोडं आहे. त्यांचा बैल वीस हजाराचा, वीस आणि तीस एकतीस, एकावन्नला कसं काय देणार मी बैल?
हा,
नाही देत.
बरोबर आहे.
हे फक्त आले प्रेमाचे
सेठ नावावर आले ते बर का?
असं
हो यार द्या.
बरं जाऊ द्या, गेला शब्द पस्तीस हजार रुपये त्यांनी करा, जाऊ द्या मोडा द्या
शब्द आहे तुम्हाला.
नाही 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 नाही
सोडा. मी काय म्हणतो शेठ ऐका, आमच्या व्यवहारात कोणी बोलू नये, आमच्या ऐपत आहे तेवढंच मागतोय आम्ही.
बरं ठीक आहे, त्यांच्या व्यवहारात कोणीही बोलू नये
बर बर
बरोबर आहे.
बरोबर.
आमची ऐपत आहे, आम्ही मागणार आहे. समोरासमोर व्यवहार आहे, लाईव्ह व्यवहार आहे,
बर बर
लाईव्ह व्यवहार चालू आहे.
बरोबर आहे? बरोबर का नाही? कोणीच बोलायचं नाही.
हो बरोबर.
शेठ फक्त आम्हाला तुमचा प्रेम पाहत आहे, दुसरं काहीच विषय नाही.
शेठला पटलं द्या ना. हा, फक्त तेवढ्या शब्दाला
ते बैल
हे
मान
बिल काही नाही हा,
लक्ष मी दोन मिनिटं ऐका,
बैलाला मान नाही आमच्याकडे.
बैल बिल काही नाही, आम्हाला फक्त तुम्हाला प्रेम पाहिजे.
मी काय म्हणतो, हे लक्ष मी खरं खोटं नाही बोलत. हा बैल जागेवर पंचावन्न हजारचा,
अहो मी काय म्हणतो शेठ ऐका, आम्ही फक्त तुमच्या नावावर बैलाला किंमत नाही.
ते असो काय असो आता हा
पंच्याण्णव हजारला दोन बैल जागेवर घेतलेले आहे.
त्यातले विचार मी
खानदेशी व्यापाऱ्याकडून पंच्याण्णव हजारला जागेवर बैल घेतलेले आणि एका गाडीला नऊ हजार भाडं दिलेलं आहे, हजार खर्च, एका बैलाला चार हजार खर्च करून हा बैल मला एकोणसाठला पडलेला आहे आणि तुम्हाला पंचावन्न हजारला देतोय मी.
विचारलं, सल्ला घेतला मी.
नाही नाही आता पंचावन्न हजार रुपये नाही आता जे हा बदला यावर चालू आहे, दुसरं काही विषय नाही ना.
अहो बदला यावर करायचा आपल्याला.
हॅलो
हे लक्षात
दादा कुठून आले तुम्ही?
जाते का नाशिक?
जाते का नाशिक?
जाते का नाशिक का?
तुम्ही लक्षात घ्या.
जातेगाव नाशिकहून आलेले त्यांना एक्कावन्न हजार वरून सांगितले होते आपण.
हा, वरून एकावन्न सांगितले, एकावन्न हजार
किती? हा सर्वांचं म्हणणं आहे एकतीस वर करा, बत्तीस वर करा, चौतीस वर करा, पस्तीस वर करा.
बरोबर.
माझं म्हणणं आहे चाळीस वर करा.
नाही हो सेठ, लांबून आले हो, भाडं लागतंय. पस्तीस वर करा.
पस्तीस नाही शेठ, एकतीस हजार रुपये शुभ आकडा आहे. मोकळं मोकळं सांगतो, तुम्ही बैल द्यायचा आहे द्या मानाना, मोकळ्या मानाना.
नाही रे दादा, नाही रे.
आम्ही फक्त तुमच्या नावावर बैलाला आमच्याकडे किंमत नाही, तुम्हाला किंमत आहे.
अभिनंदन अभिनंदन. माझ्या नावावर आले, चहा पाणी नाश्ता चाळीस वर बी व्यवहार होत नाही. चहा पाणी नाश्ता सर्व करू, काही विषय नाही. तुम्हाला वाटलं शब्दाचा तसं नाही, पन्नासच दिले असते तुम्ही, पण ते कसं आहे, मी असं सांगतो माझ्या नावावर आले वापस नाही आणि कमी मागणारा घेतो, हाच विषय.
अरे आता तीन टाइम झालं नावावरती वापस नाही, वापस नाही, तो बैल तर काही घेऊन नाही राहिले तुम्ही.
हा आता हेच म्हणाल आम्ही, आम्ही हेच.
घडी घडी तेच द्या इकडे नोट.
म्हणणार आहे. नाशिक वरून येले, बरोबर आहे का नाही?
हो हो बरोबर.
द्या इकडे नोट द्या.
ऐका हो तुम्ही एक मिनिट ऐका.
थांबा, बोलू द्या, बोलू द्या.
नाशिक वरून माणूस आलाय जवळजवळ दीडशे दोनशे किलोमीटर.
बर बर.
आम्ही काय म्हणणार जाते गावला गेलो, शेठच्या नावावर गेलो,
मग
दादा एक रुपया देऊ नका, जा बैल घेऊन जा.
मागितला शेठला बैल नाही, तसा नाही, तसा नाही.
बैल नका तसा नाही, तसा का न्यायचा?
व्यवहार व्यवहार
नार आले तुम्ही,
का न्यायचा तसा?
नावावर आलो
तसा का न्यायचा?
नार आले ना, मग तुम्ही लक्षात घ्या, बैलाचं माप बघा.
नाही व्यवहार ना. आम्ही कमी मागितला का बैल? कमी मागितला का सांगा.
त्यांनी कमी मागितला नाही, त्यांनी चांगला मागितला नव्वदला, त्यांनी काही कमी मागितलेला नाहीये. हा
आम्हाला एक
एवढं फार दे नाही त्याचा.
अरे नोट तर दे ना. अहो, काय तेच तेच तुम्ही जा- तुमच्या पैसे आला का तुम्ही डबल पाच हजार वर जा.
तुझ्या आईला.
हे बैल पुढे घे, पुढे घेऊन मागे घे, जाऊ दे बैल, जाऊ दे, जाऊ दे बैल पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे.
आहे ना इकडे
ओ सेठ, ए पुढे घे.
साधात करदात का चार दात साधात?
मामा भाषे दोघं मामा भाषे. हा तो मामा आहे ना, भाषा आहे. हा
ओ दाती किती दाती सांगा दाती.
सहा दाती करदाती आणि एकदम स्वस्त. या परभणीकर तुम्हाला देतो
ओ या इकडे या. ओ माऊली इकडे या.
सहा दाती सहा.
द्यायची का मागेल त्याची जोडी जोडी?
ओ माऊली, नाराज होऊ नका जाऊ तुम्ही.
आपला
ओ मीडिया संदीप.
हा.
हो दादा, आधी करो.
तयार.